परभणीत वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे दाणादाण उडाली आहे आणि या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर पूर्णा तालुक्यातील हिवरा बुद्रुक जिल्हा परिषद शाळेचे पत्रे सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उडून गेले, तर काही पत्रे तुटून वर्गातच पडलेत. शाळेच्या सुट्टी असल्यानं मोठा अनर्थ टळलाय. तर शाळेच्या वर्गखोल्या एकोणीसशे बहात्तर साली बांधकाम झालेल्या आहेत. शाळेच्या बिकट अवस्थेबाबत प्रशासनाला सांगूनही कुठलीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप यावेळी केला जातोय. तर कालच्या घटनेनंतर आता तरी शाळेला निधी देऊन वर्गखोल्या बनवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आम्ही एक महिन्यापासून शाळेची दुरुस्तीची मागणी करतो. शाळा एकोणीसशे बहात्तरची शाळा आहे. त्या शा अक्षरशः त्या शाळेची काहीही पत्राची अवस्था तुम्ही पाहणे, पत्र पूर्ण उडून गेलेली आहेत आणि प्रशासनानं त्याची काळजी घ्यावी. आमच्या गावची शाळा बंद होती म्हणून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. जर लेकरं जर असतील तर एखादं लेकरू जर चमदलं असतं, काही झालं असतं, अक्षरशः तुम्ही पहा, आमच्या शा प्रशासन आमच्या गावाच्या शाळेच्याकडे लक्ष देईना झाले.